संपूर्ण भारतभर दोनशे पन्नास पेक्षा जास्त ब्रांच असलेलं ट्रस्टेड, विश्वसनीय कॉटन किंग हा सर्वात मोठा ब्रँड आता आपल्या बदलापूर शहरामध्ये येत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. कॉटन किंग सर्वात विश्वसनीय नाव याची एक नवीन ब्रांच आता आपल्या बदलापूर शहरामध्ये ओपन होत आहे आणि याच उद्घाटनानिमित्त कॉटन किंगचे डायरेक्टर, यंग एंटरप्रेन्युअर कौशिक मराठे यांच्या शुभ हस्ते सध्या हा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. बदलापूरच्या विकासाला नवीन दिशा, नवीन उद्योग जे आहेत बदलापूर शहरामध्ये येत आहेत. याच निमित्त आपण जर बघत असाल तर आता उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. स्थानिक नगरसेवक, युवा नेतृत्व आदित्य पाटील सर यांची देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती असलेली आपल्याला बघायला मिळते आहे. बदलापूर पूर्व याच परिसरामध्ये गणेश घाट जवळ या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन जे आहे आता सध्या पार पडत आहे. कॉटन किंगचे डायरेक्टर कौशिक मराठे यांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळा जो आहे आता पार पडणार आहे आणि याच निमित्त भव्य दिव्य अशा ऑफर देखील आहेत. जुने कपडे देऊन तुम्ही नवीन कपड्यांवरती ऑफ जो आहे भन्नाट असा ऑफर तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक समाजसेवा जी आहे या ठिकाणी जेव्हा कधीही ओपनिंग होत असते नवीन ब्रांचची, नवीन ब्रांचची, त्यावेळेला इथे आपल्याला बघायला मिळते कॉटन किंग या शोरूमच्या माध्यमातून. दोन्हीही युवा नेतृत्व आहेत. बोला गणपती बाप्पा मोरया. कॉटन किंगचे डायरेक्टर कौशिक मराठे सर आणि नगरसेवक आदित्य पाटील यांच्या शुभ हस्ते आता हा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे आणि आता दीप प्रज्वलनाने या भव्य दिव्य शोरूमचं उद्घाटन जे आहे ते आपल्याला होताना बघायला मिळणार आहे. काही क्षणामध्ये आता दीप प्रज्वलन होणार आहे. याच निमित्त जेव्हा कधी कॉटन किंगची ब्रांच जी आहे दीप प्रज्वलन जे आहे आता लवकरच होणार आहे. जेव्हा कधीही जेव्हा कधी कॉटन किंगची नवीन ब्रांच ओपन होत असते तेव्हा एक समाजसेवा म्हणून जुने कपडे देऊन जे आहे नवीन ब्रँडेड कपड्यांवरती तुम्हाला भन्नाट असा ऑफ जो आहे तो बघायला मिळतो आणि अशाच ऑफर जे आहेत आज देखील लावलेल्या आहेत. नवीन सुरुवात जी आहे सध्या होते आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात जी आहे दीप प्रज्वलन आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने होत असते. संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक शाखा आहेत. मुंबई, पुणे, नागपूर यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये आपल्याला कॉटन किंगची शाखा जी आहे ती बघायला मिळते आणि आता असाच मोठा ब्रँड आपल्या बदलापूर शहरामध्ये आलेला आहे आणि याच भव्य दिव्य शोरूमचा उद्घाटन आज होत आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी यायचं आहे आणि ब्रँडेड क्लोथिंग जे आहे तुम्ही सुद्धा खरेदी करू शकतात अगदी भन्नाट ऑफमध्ये.
कॉटन किंगचे डायरेक्टर कौशिक मराठे सर यांची प्रमुख उपस्थिती जी आहे या निमित्त आपल्याला या ठिकाणी असलेली बघायला मिळते आहे. त्याचबरोबर अनेक मान्यवर आहेत. कुठल्याही व्यक्तीची ओळख म्हटलं तर ते असतं त्याचं मन आणि त्याची क्लोथिंग, आणि ब्रँड असला तर मग विचारायलाच नको. आपल्या आपल्यासोबत अनेक मान्यवर असणार आहेत. सर्वात प्रथम आपण जर बघत असाल तर कॉटन किंग दोनशे पन्नास पेक्षा जास्त ब्रांच जे आहे आपल्याला संपूर्ण भारतभर बघायला मिळतात आणि असा विश्वसनीय मेन्स वेअर मधला ब्रँड जो आहे बदलापूर शहरात आलाय म्हटल्यावरती बदलापूरची दिशा जी आहे एक नवीन दिशेने वाटचाल करते. आणि कॉटन किंगचे डायरेक्टर मिस्टर कौशिक मराठे आपल्यासोबत आज असणार आहे. यंग एंटरप्रेन्योर आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. काय बोलाल? पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नवीन ब्रांच बदलापूर शहरात घेऊन आलेला आहात, कसं वाटतं आहे?
बदलापूरकरांनी जो कॉटन किंगला प्रतिसाद दिलेला आहे तो खरोखर खूप चांगला आहे. म्हणजे बदलापूरला स्टेशनला ईस्ट वेस्ट दोन्हीकडे दुकानं असताना आता हा जो नवीन बदलापुरातला डेव्हलप होणारा भाग आहे, इथं सुद्धा ग्राहकांचा आम्हाला ओढा होता की इथं पण एखादी ब्रांच कॉटन किंगची पाहिजे आणि त्यालाच प्रतिसाद म्हणून हा बदलापूरमधला आता तिसरं कॉटन किंगचं शोरूम चालू होत आहे. आणि कॉटन किंगच्या वतीनं नवीन या दुकानासाठी शुभेच्छा आणि ग्राहकांसाठी जे काही कॉटन किंगमधली फुल रेंज असते ती संपूर्ण रेंज या दुकानात देखील कात्रप रोडच्या अवेलेबल असेल. त्याच्यामध्ये आमचे स्पेशालिटी अँटी स्टेनचे गार्मेंट्स असतील किंवा नवीन प्रीमियम लॉन्च केलेलं गिझाचं कलेक्शन असेल किंवा आपल्याकडे आता सध्या हुडीज किंवा जॅकेट्स जे ट्रेंडमध्ये आहेत, असं संपूर्ण कॉटन किंगचं कलेक्शन या दुकानात देखील अवेलेबल असेल.
दोनशे पन्नास पेक्षा जास्त शाखा आहेत. काही टार्गेट आहे का की पाचशे पेक्षा जास्त बनवायचे आहेत शाखा?
आता महाराष्ट्रामध्ये तर आपलं कॉटन किंग गावोगावी पोचलेलं आहे.
बरोबर.
त्याच पद्धतीनं आता महाराष्ट्राच्या जे आजूबाजूचे जे राज्य आहेत, जसं की गुजरात, तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू ह्या राज्यांवरती आता आणि मध्य प्रदेश अशा जाग राज्यांवरती फोकस करतोय आणि दोन हजार तीसपर्यंत नक्कीच आम्ही तीनशे प्लस तरी मिनिमम असू असा उद्दिष्ट घेऊन चाललोय.
अनेक यंग एंटरप्रेन्युअर तुम्हाला बघताय, प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचा बिझनेस जो आहे तो चालू करायचं आणि या क्षेत्रात कॉटन किंगचं नाव अगदी नावाजलेलं आहे. काही सिक्रेट आहेत का आमच्या यंग तरुणांना बदलापूरमधल्या? काय सिक्रेट सांगा?
खरं तर कॉटन किंगचं बिझनेस मॉडेल जे आहे हे प्रत्येक दुकान एक ऑन्टरप्रेन्योरच चालवतो. म्हणजे आमचे फ्रँचायसी हे एक ऑन्टरप्रेन्योर आहेत. आत्ता सुद्धा तुम्ही जर का बघितलं तर नवीन बिझनेसमध्ये पाऊल घेऊनच त्यांनी हे सुरुवात कॉटन किंगची केलेली आहे. त्यामुळे जेव्हा मी म्हणतो की कॉटन किंगची अडीचशे दुकानं भारतभर झालेली आहेत, तेव्हा कॉटन किंग बरोबर अडीचशे ऑन्टरप्रेन्योर्स पण जोडले गेलेले आहेत. आणि आम्हाला असं वाटतं की कुठलाही बिझनेस करत असताना जबाबदारी घेऊन जर का काम केलं तर त्या बिझनेसला नक्कीच सक्सेस मिळतं.
एक शेवटचा प्रश्न, जेव्हाही कुठली नवीन ब्रांच ओपन होते असा उपक्रम आम्ही आतापर्यंत कुठेच बघितला नाही की जुने कपडे देऊन नवीन ब्रँडेड कपड्यांवरती भन्नाट असा ऑफ ठेवला जातो. ही संकल्पना खरं तर कोणाची होती?
खरं तर कॉटन किंगमध्ये आपण कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून बऱ्याच काही ॲक्टिव्हिटीज करत असतो, पण सामान्य माणसाला काहीतरी करायची इच्छा असते, पण ते कुठं करावं, काय करावं हे त्याला माहिती नसतं किंवा तेवढे त्याच्याकडे ॲव्हेन्यूज नसतात. तर अशा वेळेला लोकांची जी चांग चांगली इच्छा आहे, चांगुलपणा आहे, त्याला काहीतरी वाव मिळावा आणि त्याचबरोबरनं त्यांच्या फेवरेट ब्रँडवरती त्यांना काहीतरी ऑफर मिळावी, अशा दोन्ही ह्यांनी संकल्पनेनी हा वॉर्ड्रोब रिफ्रेश हा कॉन्सेप्ट आम्ही केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जुने कपडे तुमचे देऊ शकता. ते जुने कपडे आम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्याच्या बदल्यात कॉटन किंगच्या नवीन कोऱ्या गार्मेंट्सवर तुम्हाला चांगले डिस्काउंट मिळतात.
धन्यवाद सर दिलेल्या माहिती. नगरसेवक असणार आपल्यासोबत यंग उद्योजक आहेत आदित्य पाटील सर, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय बोलाल? ब्रँड म्हटलं तर तुमच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असेल, अर्थात माणसाची ओळख असते. आज याच ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आलेला आहात, काय बोलाल?
मी सर्वप्रथम आपले कॉटन किंगचे जे डायरेक्टर आहेत मराठे सर, त्यांचं अभिनंदन करेन की शाखेच्या ओपनिंगला मी बघतो कधी डायरेक्टर्स अवेलेबल नसतात आणि येत नाही, त्यांचं मी बदलापूरमध्ये स्वागत करेन. आणि अतिशय चांगली त्यांनी ऑफर ठेवली आहे, जुने कपडे देऊन जी काय समाजाप्रती त्यांची जाण आहे त्याच्याबद्दल पण त्यांचं खरंच आभार मानेन की जेणेकरून खरंच कुठेतरी बिझनेस करता करता आपण ह्या गोष्टीकडे सुद्धा सामाजिक त्याचं सुद्धा भान राखून हे करताय. आणि वाळकी सरांना सुद्धा अभिनंदन करेन की कात्रपमध्ये त्यांनी अजून एक नवीन एक शोरूम आपल्याला दिलेला आहे आणि कात्रप हा परिपूर्ण होत चाललेला आहे, शॉपिंगचा एक हब बनत चाललेला आहे आणि नक्कीच एक मोठी बदलापूरमधली बाजारपेठ आहे, पण कात्रप हा एक वेगळी बाजारपेठ बनतोय, शोरूमची बाजारपेठ बनतोय. परत एकदा वाळकी कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्या बिझनेस हा एकदम अतिशय उत्तम चालो आणि त्यांना कुठे मदत लागली तर आम्ही त्यांच्या जोडीला इथे आहोत. परत एकदा त्यांचं अभिनंदन.
स्थानिक नगरसेविका सुद्धा असणार. मॅडम, काय बोलाल, आज कसं वाटतं आहे?
सर्वप्रथम मी त्यांना अभिनंदन करेन की त्यांचे इतके सगळे अ, शाखा अ, खूप फास्ट डिमांडमध्ये येतात आणि त्यांची ती डिमांड पूर्ण होतीये आणि नक्कीच कॉटन किंगच्या पूर्ण टीमला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देईन. आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार. आणि नक्कीच त्यांनी जसं मेन्शन केलं की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी हा एक भाग असतो जो कॉर्पोरेटमध्ये असतो, त्यांनी ती सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सांभाळायची आणि त्यांचा बिझनेस चालवायचा. तर नक्कीच ते जे गरजू लोकांना जे ते हेल्प करणार आहेत त्या क्लोथ्स थ्रू, तर नक्कीच त्यांचे ब्लेसिंग्स त्यांना मिळतील आणि असेच त्यांचे जे न- जास्तीत जास्त शाखा ओपन करायचं त्यांचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल, एवढ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
त्यांना नवीन दु- जो शॉप झाला त्याच्या मी शुभेच्छा देतो. त्यांनी जी सामाजिक भान ठेवलं आहे का जुने कपडे घेऊन ते गरीब गरजू लोकांना देणार आहेत, तसंच मी त्यांना एक सूचना पण देतो का आज पर्यावरणाचा पण त्यांनी विचार करावा का प्लास्टिक बंदी आज आमचे सी ओ साहेब असतील, आमदार साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही स्वच्छ भारतचं अभियान चालू आहे, तर प्लास्टिकपासून आपण बदलापूर मुक्त करणार आहोत. तर त्यांची मी कॉटन किंगची आज बॅग बघितली, ती कागदी बॅग आहे, तर त्या मी त्यांना शुभेच्छा देतो.
अ, अर्थात ओनर आपल्यासोबत असणार आहे. आता आपण डायरेक्टर सोबत संवाद साधला, ओनर सोबत पण आपण संवाद साधूया. दोन्ही ओनर आहेत आपल्यासोबत, दोघांशी संवाद साधूया. सर, काय बोलाल आज, काय माहिती द्याल? सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज कसं वाटतं आहे?
धन्यवाद. सर्वप्रथम मी मराठे सरांचे खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी एक उद्योजक आणि एक ग्राहक या दोघांमध्ये त्यांनी एक सामाजिक बांधिलकी, एक उद्योग करता करता सामाजिक बांधिलकी सुद्धा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचा आभार मानत असताना या ठिकाणच्या रहिवाशांनाही विनंती करतो की त्यांनी या दालनाचा मनसोक्तपणे लाभ घ्यावा.
अ, एकनाथजी वाळके सर आपल्यासोबत असणार आहे, ज्यांनी ही फ्रँचायझी आपल्यासाठी घेऊन आलेत बदलापूरकरांसाठी. खूप छान ब्रँड तुम्ही सिलेक्ट केला, बदलापूरकरांचा विश्वसनीय ब्रँड आहे. काय बोलाल आज, कसं वाटतं?
अ, सर्वप्रथम मी सर्वांचा आभारी आहे. अ, आज कौशिक सर आलेले आहेत, आदित्य सर आलेले आहेत, भाविका मॅडम सगळ्या या उद्घाटनाला आलेल्या आहेत आणि त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. आणि या ब्रँडचं सगळीकडे ब्रँडिंग होऊ दे आणि सगळ्यांनी आम्हाला खूप खूप मदत करू दे. आणि एक कॉटन किंगचं एक वैशिष्ट्य आहे की आपली मराठी जी माणसं आहेत त्या मराठी माणसांना पुढे आणण्यासाठी कौशिक सर खूप खूप मदत करतात. त्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, उद्योगधंद्यात पुढे आले आला पाहिजे. Thank you.
Thank you, धन्यवाद. आपण बाकीचे काही माहिती जी आहे ती आता लोकेशन वगैरे घेणार आहोत, तोपर्यंत यांचा सत्कार जो आहे या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळतो आहे. जसं की आता आपण बघितलं की स्वतः कॉटन किंगचे डायरेक्टर जे आहेत ते या उद्घाटनाप्रसंगी आपल्याला इथे बघायला मिळाले. स्वतः त्यांच्या हाताने इथे या शोरूमचं उद्घाटन जे आहे ते पार पडलेलं आहे. तुम्हाला सुद्धा ब्रँडेड क्लोथिंग जी आहे ती परचेस करायची असतील तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुमचा वॉर्डरोब जो आहे तो रिफ्रेश करायचा आहे. जुने पुराणे कपडे जे आहेत, तुमचे शर्ट्स असतील, जीन्स असतील, तर त्या तुम्ही एक समाजसेवेसाठी हातभार जो आहे तो लावू शकतात. ते कपडे इथे घेऊन यायचे आहेत क्लोथिंग, आणि त्या बदल्यात तुम्हाला ब्रँडेड कॉटन किंगच्या क्लोथिंगवरती भन्नाट असा ऑफ जो आहे तो सुद्धा बघायला मिळणार आहे. आणि चांगला ऑफ आहे, याच्याने तुमचं जे ब्रँडेड क्लोथिंग घालायचं स्वप्न असेल ते देखील पूर्ण होणार आहे. घोरपडे कुटुंब जे आहेत आता सध्या त्यांचं स्वागत करतायत, त्यांचं शुभेच्छा देखील देत आहेत.
कॉटन किंगच्या एकूण बदलापूर शहरामध्ये आपल्याला तीन शाखा ज्या आहेत आता बघायला मिळत आहेत. आपण सर्वात पहिले लोकेशन कव्हर करणार आहोत, कारण जर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही यायचं कसं, तर ते आता आम्ही तुम्हाला सांगतो. बदलापूर पूर्व परिसरात तुम्हाला यायचं आहे. बदलापूर पूर्व परिसरामध्ये गणेश घाट याच ठिकाणी जे आहे तुम्हाला कात्रा परिसरामध्ये गणेश घाट जवळच तुम्हाला मिळणार आहे कॉटन किंगचं भव्य दिव्य नवीन शोरूम. या साईडला आपण जर बघत असाल तर हा आहे आपला कल्याण बदलापूर हायवे आणि हायवे टच जे आहे तुम्हाला न्यूली शॉप ओपन झालेला न्यूली शोरूम जो आहे ट्रेडियंट हा रेडियंट एव्हलॉन याच बिल्डिंगमध्ये जे आहे याच कॉम्प्लेक्समध्ये भव्य दिव्य शोरूम जे आहे सध्या ओपन झालेला आहे. आणि उद्घाटनानिमित्त पहिल्या दिवशी ज्या वेळेला उद्घाटन सोहळा पार पडतो त्या दिवशी कॉटन किंगच्या कुठल्याही शोरूममध्ये जा, अशा ऑफर असतात की एक समाजसेवेसाठी पाऊल जे आहे पुढे टाकले जातं. आणि तुमच्या तुमच्याकडे असलेले जुनी जे कपडे आहेत, शर्ट्स असतील, जीन्स असतील, तर तुम्ही त्या घेऊन यायचे आहेत आणि त्या बदल्यात तुम्हाला नवीन ब्रँडेड कॉटन किंगच्या क्लोथिंगवरती भन्नाट असा ऑफ देखील मिळतो. मग या ऑफरचा आत्ताच फायदा घ्या आणि हे जे काही जुने पुराणे कपडे असतात त्यांना एनजीओ साठी किंवा समाजसेवेच्या माध्यमातून विविध ठिकाणी रिसायकलिंगसाठी जे आहे ते पाठवलं जातं. मग तुम्ही सुद्धा यायचं आहे आणि व्हिजिट जे आहे ते करायचं आहे. फॅमिली मेंबर्सपैकी काही जण आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतं आहे आज नवीन ब्रांच जी आहे तुमच्या कुटुंबाच्या माध्यमातून बदलापूर शहरात उघडते?
खूप छान वाटतंय, अभिमान वाटतोय आणि कॉटन किंग हे असं ब्रँड आहे की ज्यांना सगळ्यांनाच घालायला आवडेल. त्याच्यात प्युअर कॉटन असल्यामुळे सगळ्यांनाच कम्फर्ट स्पेस आहे, त्यामुळे नक्की आवर्जून या, एकदा भेट द्या, नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आनंद होईल याचा विश्वास आम्ही देतो.
छान. कसा आशीर्वाद देतायत आज?
खूप छान आशीर्वाद, खूप छान सारे आशीर्वाद आहेत आणि खूप छान मोठं होऊ दे खूप.
आशीर्वाद आहेत खूप सारे तुमचे. छान, धन्यवाद. मोठं होऊ दे खूप शॉप, अजून दोन तीन ब्रांच होऊ दे.
होणार होणार.
तर वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद जे आहे या ठिकाणी मिळत आहेत. तुम्ही सुद्धा या व्हिजिट करा, भन्नाट अशा ऑफर देखील आहे. आणि कॉटन किंग म्हटलं तर प्रत्येक यंग व्यक्तीची जी आहे ओळख असते आणि जसं आपलं मन चांगलं असतं पण ते दिसत नाही, परंतु क्लोथिंग वरून आपली इमेज जी आहे ती डेव्हलप होत असते. त्यामुळे ब्रँडेड कपडे घाला आणि ब्रँडेड कपडे घालायचे असतील तर पहिली चॉईस म्हणजे कॉटन किंग. आत्ताच या आणि व्हिजिट करा आणि बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.